ते दाखव म्हटलं या ठरला एक मोठा ओबीसी समाजाचा मोर्चा आहे आणि जे काही मुंबईमध्ये परवाची मीटिंग झाली त्यांचे ठरलं की सरसकट रद्द करा मीडिया रद्द करा आणि हे सगळं आता रस्त्यावर उतरून टाकत नाही काढ होतं काय होतं मोर्चे काढले त्यांना दमले पाहिजे ना थोडे ते आई तर खायला मिळालेले दिवस त्यांना सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं खाल्लं आत्तापर्यंत त्यांनी त्यामुळं येऊच रस्त्यावर काय होतं सरकार मजा बघते त्यांची हिंडून द्या हिंडतेन थोडे येते माघरी पुन्हा त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो दादा ते म्हणतील तसंच होत नसतं ते म्हणजे काय कायदा नाहीत त्याच्यामुळं ते म्हणतील तसं होणार नाही मराठ्यांचं हैदराबादचं गॅजेट आहे त्या आधारे जी आर काढलेला आहे आणि आता येत्या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्रातलासुद्धा सातारा संस्थांच्या गॅजेटेरच्या आधारे अहमद संस्थांच्या गॅजेटेरच्या आधारे सुद्धा जी आर निघतोय ते पण सुद्धा पुढचं लगेच सांगितलं तुम्हाला आता तो, तो पण निघतो आहे कारण आमचं प्रत्येक गोष्ट ही आधार घेऊन केलेली त्याच्यामुळं आमच्या किती बोंबलू द्या धक्कासुद्धा लागत नाही मराठ्याच्या आरक्षणाला जी आरला सुद्धा मात्र एक आम्हाला खंतही राहू मराठ्यांना द्यायचं म्हणलं की नेम लागतात आणि त्यांना द्यायचं म्हणलं की मात्र नेम लागत नाहीत हे मात्र खूप खंत आमची कारण त्यांना काहीच बघितलं जात नाही लगेच आरक्षण दिलं जातं योजना दिल्या जातात न मागता त्यांच्या अंगावरती फेकलं जातं आम्हाला मात्र संघर्ष करावा लागतो नियमात असून सुद्धा ही मात्र मोठी खंत आहे आमची आमच्या नोंदी असून सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतो झगडावं लागतं आमचं गॅजेट असून आम्हाला झगडावं लागतं झुंजावं लागतं सगळे पुरावे असूनसुद्धा आम्हाला त्रास होतो मुद्दाम दिला जातो ही मात्र खंत आहे परंतु आम्ही कणखर खंबीर आहेत आम्ही लढून मिळवणार आणि मिळवलेलं जाऊसुद्धा देणार नाहीत आता जे आर निघाला आहे मराठे सज्ज झालेले आहेत आता प्रमाणपत्रासाठी मराठ्यांनी तयारी सुरू करणं गरजेचं नाही असं दबावात कोणाचा जे आर निघत नसतो आणि दबावात कोणाचा रद्द पण होत नसतो त्याला कायदेशीर आधार घेतलाय कायद्याचे सगळे निकष पूर्ण केलेत का कुठलाही शासन निर्णय करताना हे सरकारला बघावं लागत असतं एवढ्या साध्या सोप्या गोष्टी नसतात सरकार हा शब्द आहे परंतु संविधानाच्या सगळ्या चौकटीत राहून कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं त्याच्यामुळे कुठला दबावात आमचा असो किंवा कोणाचा असो जे आर निघत नाही आणि कोणाच्या दबावामुळे तो जे आर रद्द पण होत नसतो हे मात्र काँग्रेसच्या मोर्चाने दहा तारखेचं समजून घ्यावं तुमच्या आंदोलनानंतर

त्यामुळे त्यांनी बसून एकदा तोडगा काढायचा प्रयत्न केला पाहिजे या या आपण आहेत परंतु ही आरक्षणाची लढाई जे सत्य आहे ते सत्य मिळणारच हे शंभर टक्के मिळणार असं म्हणाले की साडेतीनशे जाती आहेत त्याला एकदा टाकून संपून टाक असं ते तुम तुमच्याकडे तुमचं तुम तुम नाव घेऊन बोलले की सगळं महाजलि तुम्हाला पाहिजे हे पाहिजे सगळं पाहिजे संपूर्ण नाही ओडंटीवार साहेब येत ना खर तर ओबीसीच्या तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती म्हणता येत ना ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच आहे त्यांनी आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी की तीनशे चौऱ्याहत्तर जाती संपवल्या खऱ्या कोणी ह्या वडंटीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे कारण ओबीसीना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं सोळा टक्के मराठ्याचं हे समजून घेणं गरजेचं आहे खरा घात ओबीसींचा केला असाल तर यावल्याचे अलिबाबानी आणि हे आता हे काँग्रेसचे वळंटीवर साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे त्यांनी त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना चौदा टक्के आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं हे आपलं पक्के रस्ट्री झाली आता मग सोळा टक्के आरक्षण हे मराठ्याचं आहे हे मराठ्याच्या नावावरती आहे हे माहित असताना सुद्धा दिलं याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळं जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केले कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आहे ओ ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला ज्यांनी दिलं आमचं तर दिलंच हो आमचं तर वाटोळच केलं देणार आमचं ज्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे दिलं उदाहरणार्थ पवार साहेबांनी त्यांनी आमचं केलं समजा पण त्यांनी आमचं दिलं अवज्या पवार साहेबांनी आरक्षण दिलं त्यांचं असं दोघी सत्यची दादागिरी आहे आणि एकाच समाजाला एवढं कसं द्यायचं शिवाय त्यांनी असं म्हटलं द्यायचं हातामध्ये बंदूक आणि तलवारी द्या आणि छाटून टाका आमच्या सगळ्यांची ती प्रयोग त्यांना करायचं येवल्यावल्याचे शब्द आहेत ते परळीच्या टोळीनं घेतलेत आणि आता नवीन एक भिडू भेटला आहे त्यांना वडंटिवार साहेब यांच्या तोंडून ते फक्त ओदून घेत कारण ती तलवारीची दांड्याची कोयत्याची शेरो शायरीतून तलवारीची आणखीन त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे त्यांना ते ती जातीय दंगली घडून आणायच्या ही त्यांचा प्रयोग आहे आम्ही तसे असतो तर गोरगरीबाला आम्ही आमच्या इतकंच सांभाळतो जीव लावतो गोरगरीब ओबीसीला सुद्धा आणि ओबीसीला आमच्याबद्दल थोडाही धाक नाही कारण आम्ही उलट्या काळजाचे नाही आहेत हे राजकीय स्वार्थासाठी ओबीसीच्या डावावर लावला आहे इतक्या उलट्या काळजाचे ते हे जातीचे नेते सध्या स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचे नेते म्हणते ते त्यांनी स्वतःच ओबीसी संपवण्याचा ठरवलेला आहे <coughs> एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे धाराशिव जिल्ह्यातला कि घोड्यात दोघ जण वाहून जात आहेत वाहन जात तर त्यावेळेस त्यांना असं म्हणलं जातं की अरे यांना वाचू नका सोडून द्या अरे वाक्य काय तरी एवढं जरायचे आहेत असं काहीतरी शब्द काहीतरी म्हणून कसं जमायचं पक्क माहित पाहिजे काहीतरी वर कसं उत्तर देता येईल मला प्रश्नच काय असा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे सध्या आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं जात आहे की दोन मोटरसायकलवारे पुरात वाहून जात आहे आणि त्याच्यावरती गोपीनाथ मुंडेंचा फोटो आहे आणि त्यामुळे बाकीचे जे आहेत ते मरुद्या बंजाराचे आहेत असं म्हटलं गेलं नाही नाही ते काही एकाचं दोन जोडलं असं इतके भावनाशून्य लोक नाही आहेत इतके माणूस सोडलेले लोक नाही आहेत त्यांच्याच कुणीतरी जोडलं असेल ते वातावरण दूषित होण्यासाठी कारण त्यांना ते नाद आहे जसं की त्यांनी आता त्यांच्या दसऱ्या सुद्धा दूषित केलं ते त्यांना सवय त्यामुळे त्यांचंच कोणी असेल दुसऱ्यावर ढकली देईल ते त्यामुळे त्याच्यावर काय उत्तर द्यायची गरज नाही आपल्याला आणि त्या विषयाला महत्त्व द्यायची पण काही गरज नाही बनाव करू शकते कळायला पाहिजे ना कोणत्या लेव्हलला घेऊन चाललेत निजामाच्या औलादी मनाला लावायचं लोकांना इकडच्या जिल्ह्यातले बीड जिल्ह्यात बोलवायचे ते जमतं का हां निजामाची आवलादि येत्यात म्हणले का नाही स्टेटमेंट नाही नाही हे दुसरा विषय आहे गुलामगिरीचा दुसऱ्या जिल्ह्यातले आणते मिश्या नाही फिश्या नाही काही नाही काही नाही वेगळे दिसते ते असली ते म्हणतात निजामाच्या अवलाद या मराठ्याला दुसरं म्हणणार तुम्ही गुलामीचं गॅजेट घ्या म्हणजे गुलाम समजतात दुसऱ्याला तुमची काय भाषा आहे दुसऱ्या जिल्ह्यातला धरून आणायचा आणि इकडे त्या परळीच्या टोळीने मिरवायचा तुम्हाला तुमचं काळानं सुद्धा ज्या मराठीने तुम्हाला किती सांभाळलं किती उंची वाढवली त्यांच्या विरोधात असली घाण स्टेटमेंट करायचे यांनीच वाढवलं हे हे जातीवाद यांनीच वाढवला सुरुवात यांनी केली आपण आधी बोललेलो नाही एक शब्द आपण त्यांना आधी बोललेलो नाही एक शब्द ते बोलल्यावर मात्र मी सोडू शकत नाही जातवाने भाऊ माझ्या जातीला हिनवत असेल ना कुणी मी नाही सहन करू शकत आणि जे तुमचा प्रश्न आहे ना त्याबद्दल तर मराठ्याकडून किंवा बहुजनाकडून हिंदूकडून असं होऊ शकत नाही हे त्यांचे त्यांचेच गैरसमज पसरायसाठी करू शकतात कारण ते खून करून केला नाही म्हणतात राव जिथं अध्यात्म आहे तिथं सुद्धा आसरा दिला जातो राह काय नवीन पाळणा पाडला यांनी काय प्रश्न विचारत राव त्यांच्याबद्दल जिज माणसाचं मन बुद्धी शुद्ध केली जाते त्या अध्यात्माच्या ठिकाणी सुद्धा काय शब्द वापरले जाते एवढ्या महाराष्ट्राने बघितलं आणि यांच्या कोण काय अपेक्षा करणार आहेत आपण यांना कोणतं म्हणलंय तेच म्हणते तेच दूषित वातावरण करतील त्यांच्या माणसाला तेच विरोध करतील दुसऱ्याचं वरबडून खायची सोय लागलेली द्या त्या विषयाचं काय ते असे महत्त्व द्यायची गरज नाही आपल्याला तसले विषयाला भरपूर विषय आहेत शेतकऱ्याचे आहेत इथं मरणाच्या संकट सापडले सगळे की हाल चालू आहेत मरणाचे शेतकऱ्यांचे सरकार नुसतं सभा घेत आहे हरवं फुलं आहे व्यासपीठाला आले की शायनिंगमध्ये येऊन जाते विमानाने येत विमानाने जाते इकडं उद्वस्त झाला आहे आत्ता त्या आपल्या त्या शिल्लोडला ते सरपंच बिचारपोरग बसले तिकडं ध्यान द्यायला सरकारला वेळ नाही आमचा तिकडं त्या धाराशिवला अमोल जाधव बसलाय तिकडं धेन द्यायला वेळ नाही ते करमाळ्याची ताई बसली तिथं सरकारला धेन द्यायला वेळ नाही परत त्या बारशीच्या ताई बसल्या दा माय मावल्या तिकडं सरकारला धेन द्यायला वेळ नाही ते लेकरं मरालेत ना आंदोलन उपोषण करू करू तुम्हाला का रोग आला का तिकडे ध्येन द्यायला थोडा काय म्हणणं त्यांचं ऐकून घ्यायला इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारच्या अंगात असलं पाहिजे का पण लोकांनी सुद्धा उगच विनाकारण शक्ती पण व्हायला घालू नये आत्ता शेतकऱ्याची लढाई मोठी उभा हो राहणार आहे उगच उपोषणं करा आणि हे करा आत्ताच शक्ती वयाला घालायला पाहिजे एकजुटीनं शेतकऱ्यांना न्याय मिळत उगच इकडे एक जण एक बसला आणि तिकडे दुसरा जण बसला आणि तिकडे जण बसला हे करण्यापेक्षा सगळ्यांनी थांबलं पाहिजे आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे कुणीही उगाच शक्ती व्हायला घालू नाही देणार पण नाही आमच्यावर आम्हाला शक्ती आहे ना विश्वास आहे ना आमच्या शक्तीवरती आम्ही त्यांनी दिवाळीपर्यंत नाही दिलं की राज्यात बैठक झाली सगळ्या शेतकऱ्यांची पण आधी बैठक झाली झाल्यावरच हो। आपण ता तारीख डिक्लेअर करणार आहेत कारण ती येते ये येत नाही ते बघावं लागेल ना त्यातलं आपल्याला आपल्याकडे फक्त एकच गोष्ट आहे इमानदारी प्रामाणिकपणानं लढणार मॅनेज न होणार पण त्यातलं भाव वाढ कसा घ्यायचा कारण ही अंतिम लढा करायचा शेतकऱ्याचा टोकाचा मग शेतकऱ्याचा जर टोकाचा अंतिम लढा करायचा ठरला असेल पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांनी आयुष्यभर आंदोलन उभ्या नाही करायची एकदाच उभा करायचा आणि त्याचा तुकडाच पाडायचा जसं की मी मराठा आरक्षणाचा तुकडाच पाडला दोनच वर्षात तसा तुकडाच जर पाडायचा असेल आणि सुखी समाधानी शेतकरी करायचा असेल तर त्याच्यातले ज्ञानीसुद्धा येणं गरजेचं आहे त्या शेतकरी संघटनेनी जे आयुष्यभर कामं केले ते सुद्धा येणं गरजेचं आहे ते आल्यावर बैठक घेऊ आणि मग पुढची आंदोलनाची तारीख आपण डिक्लेअर करू त्यांनाही आपण बोलवणार आहे दिवाळी झाल्याच्यानंतर एक ठिकाण ठरवू त्या मैदानावरती महाराष्ट्रात जेवढ्या शेतकऱ्याच्या संघटना आहे जेवढे अभ्यासक आहेत त्यांचे ज्यांना ज्यांना माहिती आहे ब दुप भा हमी भाव कसा द्यायचा कर्जमुक्ती कशी घ्यायची पीक विम्याचे पैसे कसे घ्यायचे नुसकान भरपाई कशी घ्यायची मालाला भाव भाजीपाल्याला भाव दुधाला भाव फळबागाला भाव कसे घ्यायचे ह्या सगळ्या गोष्टीवरती ज्यावेळेस चर्चा होईल शेतीला नोकरीचा दर्जा कसा घ्यायचा आपण हे सगळ्या गोष्टी ज्यावेळेस चर्चा होतील ना त्यावेळेस तारीख डिक्लेअर होईल अंतिम टोकाचा लढा असणार असा पुन्हा लढा देशानं बघितला नसल शेतकऱ्याचा इतका निर्णायक लढा आणि यशस्वी पण धनगर समाजाचं प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की धनगर समाजाने आता कोणाचं नेतृत्व करावं ओबीसी धनगर समाजाकडे नेतृत्व दिलं पाहिजे ना कारण इकडं दुसऱ्या स्वतःलाच हुशार समजत येत ना जास्त धनगराला इकडं समजत येत ना ते त्यांना खूप अति हुशार शहाने समजित येत ते आली बाबा त्याला झोपे येईन का मग त्याला तर दुसऱ्याने कोणी उलशी की मोर्चा बी काढला तरी त्याला धेंडळी लागत त्याला दम नाही निघत दुसऱ्याच्या लेकरं ते हुशार नाही समजित धनगराचे मराठ्याचे बंजारा समाजाचे रजपुतांचे कायकाड्यांचे काड यांचे चंभार दलित मुस्लिमाचे सुतार लोहार कुंभार यांचे आपले <laughs> आणखीन बऱ्याचशा तीनशे साडेतीनशे जाती आहेत त्याच्या कहार समाज आहेच ना हे लोक हुशार नाहीत का तुम्ही हुशार <laughs> आहेत का ही सवय असते लागलेली खोड असते ती काय मिळावतं हो मलाच दुसऱ्याला नको या उद्देशाचं आहे आणि त्यांनी ना कोणाचं ऐकून ओबीसीचं नेतृत्व करण्यापेक्षा आणि त्या नादात पडण्यापेक्षा धनगर बांधवांना आपल्या जातीला आरक्षण एष्टी तुम कसं मिळवणं यासाठी ताकद लावावं लोक भरेवर घालते हारभऱ्या झाडावर चढितेन ओबीसीचे नेते वन आमक्याच वन तमक्याच व्हा ओबीसीचा नेता नको कोणाचाच नको आपल्या जातीची आपण लढाई लढावी लड़ा आणि त्या गोरगरीब धनगराच्या लेकराला आरक्षण मिळून द्यावं यासाठी ताकद खर्च करावा नेता बनण्यासाठी किंवा श्रेयवादाच्या लढाईसाठी धनगरांनी आपली ताकद वयाला घालू नये आणि विशेष करून परळीच्या टोळीचं ऐकून मराठीच्या विरोधात तर धनगरांनी अजिबात त्यांची ताकद व्हायला घालू नये नाही नाही त्यांनी आतून ठरवून केलंय त्यांनी आतून ठरवून केलंय की आम्ही सत्तेत येत आणि आम्ही सत्तेत असल्यामुळं आम्हाला डॅमेज करायचंय देवेंद्र फडणवीसांना तिथे एक अशी चर्चा मला ऐकायला मिळाली सांगू का तर ती खरी का खोटी माहीत नाही तिची खात्री केल्याशिवाय आपल्यासारख्याने बोलू नये पण त्याचा कुठंतरी फार्म हाऊसला कुठं एक चर्चा झाली त्यांच्या त्यांच्यात आणि त्याच्यात तेव्हा असं म्हणला जणू आले बाबा ही माहिती आता खरी का कुठे माहीत नाही पण अशी चर्चा आहे लोकात की मला त्यावेळेस अजित पवारने गुतीलं होतं असं त्याचं म्हणणं आहे त्या बैठकीत मानला जणू देऊ मला अजित पवारने गुतीलं होतं त्यावेळेस आता संधी आहे आप आपल्याला सगळ्या ओबीसीच्या नेत्याला नेतृत्व काँग्रेस काँग्रेसकडे घ्या आम्ही सगळे त्या आता उभारत होतो आणि अजित पवारला डॅमेज करू म्हणजे माझा बदला पाहायला भरून निघन आणि फडूनची सुद्धा तुंबडी बंद होईल तुंबडी या शब्दाचा अर्थ मला नाही कळाला ते त्याची सुद्धा बंद होईल पण आपला घाव ओबीसीचा कळून देऊ नका अशा स्वरूपाचा आपण चालव मी मुंड्याला सुद्धा याच्यात उठवलंय असं त्यांच्या तिथं काहीतरी खाजगी चर्चा झाली आणि ही लोकात चर्चा आहे काल नाशिकचे काही लोक आले होते ते, ते सांगत होत्या झाली हा आतून सगळे एक झाले ते आपण पाठपुरावा सगळ्यांनी करायचा कळू द्यायचा नाही म्हणजे माझाही पूर्वीचा बदला नाराजीचा निघल एक आणि फडणवीस हा आपल्या ओबीसीसाठी जड आहे मग जर आपण आतून एक झालो तर आपली ओबीसीची सत्ता येऊ शकते ये पण हे बाहेर कळू देऊ नका मग आता ही खरी खोटी चर्चा माहीत नाही पण जर तपासाला लागले तर ते खरी निघू शकते कारण तितक्या आतल्या गाठीचा ते हाई आली बाबा कारण ज्या शरद पवार साहेबांनी त्याला मोठं केलं तो पक्ष मोडला त्यांनी ज्या शरद पवार साहेबांनी त्याच्या म्हणण्यावरती मराठ्यांचं आरक्षण त्यांना दिलं त्यांचासुद्धा आमचं तर जाऊ देऊ आम्ही आमचं तर मिळूच पण ज्या माणसानं दिलं शरद पवार साहेबांनी त्यांना त्यांचा तर रोपकार त्यांनी ठेवायला पाहिजे होता त्यांचा नाही ठेवला ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मोठं केलं त्या माणसाला बाळासाहेब ठाकरे साहेबांना त्या शिवसेना प्रमुखाला जेलमध्ये पाठवणारा एकमेव नासका आणि नालायक माणूस असेल तर छगन भुजीबा ज्यांनी मोठं केलं त्याला सुद्धा खड्ड्यात घातलं आज अजित पवारांनी त्यांना मोठं केलं आज अजित पवारांविषयी सुद्धा प्रचंड मोठं षडयंत्र तयार करायला लागला नसता परळीचं घरानं शक्यतो त्यांच्या विरोधात बोलत नव्हतं परळीचं घरानं अजित पवारांच्या विरोधात बोलत नव्हतं कारण परळीचं अर्ध घरानं संपलं होतं पवारांमुळं अर्ध मुंडेंचं घरानं परळीचं घराणं मोठं झालं ते सुद्धा या छगन भुजबळच्या षडयंत्रात सहभागी झालेत संपवण्याच्या त्यांना कारण यांना ज्यावेळेस कोणी मदतीचा हात देत नव्हतं त्यावेळेस त्यांनी दिला आता ह्या अलिबाबानं अजित पवारने मोठं करूनसुद्धा आज अजित पवार संपवण्याचा घाट यांनी दोन तीन जणांनी मिळून आता आतून सुरू केला आहे आणि बदला पण असा घ्यायचा की पूर्वी परळीचं पण आतून आहे हे छगन भुजबळनी सांगितलं तुम्ही त्यांना की आमची सुद्धा तुमच्यासारखी दशा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा केली होती व एक दिवस देवेंद्र फडणवीस आता हिरलोय खरं आहे बरं का पण आता, आता ही लोकात चर्चा आहे मला माहित एक दिवस देवेंद्र फडणवीस आमची ब्या गोडीत होता त्या फडणवीसच्या हाताखाली आता आम्हाला आमची ही दशा मग ओबीसीने आतून एक मोठं स्ट्रक्चर तयार करायचं का न कळता म्हणजे इतका मोठा गेम प्लॅन षडयंत्राचा यांनी तयार केला श्लोका चर्चा पण यांना माहितच नाही तू आत्तापर्यंत छगन भुजबळ शरद पवार साहेबांच्या डोक्यात दगड घातला झोपीत तू शिवसेना प्रमुखांच्या डोक्यात दगड घातला झोपीत तो अजितदासाच्या डोक्यात घातला आता फडणवीस साहेबांच्या घालणार पण ते देवेंद्र फडणवीस हा त्यो इतके लांब गांडीत खोटा घालीन ना हा तर खोटाच उपसायचा नाही थोडा हा <laughs> आणखीन थोड दिवसानी ना अनुभव काय हा मी बद्दल सांगितलं फक्त मी फक्त बद्दल सांगितलं आत्मविश्वास नाही सांगितला कारण मी खोटे ठोकणाऱ्याचे उपटेणार आहे जो माणसावर माया केली किंवा के ज्या माणसावरती आपण राजकीय अस्तित्व संपलेलं निर्माण त्याला पुन्हा करून दिलं म्हणजेच भुजबळचं फडणवीसांनी अस्तित्व उभा करून दिलं आणि ज्यांनी आपलं अस्तित्वच उभा केलं अस्तित्व उभा करणाऱ्याला जर संपवण्याचा घाट घातला तर मागच्या थोड्या अनुभव येत फडणवीस त्याचं काळ करतो म्हणून सांगितलं की फडणवीस इतकी लांबी घाली की हे सगळेजण दीडशे जण एकत्र जरी आली तरी ती उपसायची नाही पण याच्यातून ही मीडियाची बाईट समजू नये याच्यातून आमच्या शिंदे साहेबांनी सावध व्हावं याच्यातून अजितदा सावध व्हावं आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी खरंच सावध व्हावं ही नुसती मीडियाची बाईट समजू नये हे आत्मघातकी हाईत हे डाव रचू शकते येत <laughs> शांत नाही देऊ तेव कसं आहे जत्रातला इस्तूही देऊ <laughs> जत्रातला इस्तूही देऊ हळूच पोळू दू देऊ आणि सगळ्या जातीला पोळू दो याच्या अगोदरचे एक तुम्ही सहा महिने माग जाऊन बघा परळीच्या घराण्याविषयी त्याचं काय मत होतं किती वाईट होतं आज त्याचं धनगरांच्या नेत्याविषयी किती वाईट बघा तुम्ही आज त्याचं बंजारा समाजाविषयी किती वाईट बघा तुम्ही धनगरांना एस टीतून आरक्षण देण्याबद्दल एक शब्द काढत नाही देऊ हे सत्य आहे कारण तेव्हा ना कळून ते देत नाही पळालेलं आणि युस्तू मात्र त्य हो टाकतो म्हणून आमच्या शिंदेसाहेबानं आजी दादांना आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी थोडं सावध होणं गरजेचं आहे याला बाईट समजू नये हा माणूस थांबवणं खूप गरजेचं आहे

काय कारवाई करतो लाल या माझी काय इकडे येऊन हे बोलतो जमत का कुणी उभा केलं काँग्रेस मराठ्यांनी उभा केलं का कोण आहे कारवाईवाला कोणा कोणासाठी बोलावं अरे ज्याला कशाचं काय पिकाचं काय येतं हेच माहित नाही एकदा ते जालन्याला का का वालते दोन चाळीस शेचाळीस वर्षापूर्वी काहीतरी आणि जालनात रॅली सुरू होती आणि ते रॅलीत तिथं गुळाच्या ढेपी वाहत्या आणि त्या गुळाच्या ढेपी बघितल्यावर ते म्हणले तिथं खाली उतरून हे कोणाच्या झाड आले कोणाच्या झाड येतं गुळाचे ढेपी झाड आलेच असतात काय आणि त्यांची बाजू घेता का तुम्ही काय चुकीचं बोललो आम्ही काँग्रेस मराठ्यांनी उभा केलं मरणाचे खासदार निवडून दिले आणि आज ते काँग्रेस आमच्या विरोधात बोलायला लागलं जे आर रद्द करा म्हणून आणि म्हणा कारवाई करणार काय कारवाई करतो रे कारवाई केल्यावर तर धुरावाच तुमचा मग तर सरपंच होत नसतो तुमचा आणि मराठ्यांनी मग असले पक्ष वाढवे नका का गड्या आता हो। कच हा बघ गड मराठे हो स्वाभिमानी बना कडवट कट्टर बना शेतात काम करायचं कचा कचकाष्टाने पैसा कमायचा हा कोणाच्या दारात झोकायला जायची गरज नाही कोणाला काम मागायला जायची गरज नाही काय वाकायचं नाही कोणापुढे निवडून यायसाठी हो काही गरज नाही असले जर पक्ष असतील नाही काँग्रेससारखे आणि हे जर आपल्यावर बोलून हां कारवाई आणि नाही ते कोण कारवाई करायचं म्हणतो ना त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे कोणावर वडंटवार साहेब की तू जे आर रद्द कर म्हणू शकत नाही कारण कोणाला रद्द म्हणण्याचा गरीब जातीचा अधिकार नाहीये तिकडे ना जरा तिकडे ताकद दाखव ना त्याला मनान बोलू नको तुला काय करायचं आमची मागणी झाली सुरुवात हो सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव चा जे आर रद्द करा कस काय रद्द होत नाहीत बघतो आम्ही बी पाटील जोरदार पाऊस पडला शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय तर अशा मध्येच आनंदाचा शिधा पुढे दिवाळीच्या तोंडावर एक दिलासा होता आणि यावेळेस सरकार पुरत मिळेल असा अपेक्षा वाटत नाहीये शेतकऱ्यांची दिवाळी कोणी का काळी दिवाळी होऊ शकते तुम्हाला काय वाटतं अशा योजना असतात त्या सुरू ठेवायला पाहिजे बंद करायला पाहिजे नाही नाही बंदच करते ते थी गेल्या वर्षी ते आनंदाचा शिरा होता ते कुंकड गेला का ते भुंग्यान खाल्लेल दाळ आणि ते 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 बंद झालं ते तेल द्यायचे ते वंगण असल्यासारखं ते बी ते बी नाही का हे बघा आमच्या बाळांना कुठेतरी सोयाबीन बाजरी गहू विकून कापूस शिकून आता गोड दिवाळी करायची होती दोन घास गोड खायचे होते आमचे संसारास उद्ध्वस्त झाले आम्ही दिवाळीपर्यंत वाट बघणार शेतकरी राज्यातले पुरे एक येणार जातपीत खड्ड्यात गेली शेतकरी म्हणून आपली शेतकऱ्याची जात म्हणून शेतकरी आपला बाप म्हणून सगळे एका जागेवर येणार अशी वेळी शक्ती नेत्यालाच महाराष्ट्रात राहता येणार नाही शेतकऱ्याच्या पादरात न्याय टाकणार म्हणजे टाकणार चॅलेंज सांगतो न्याय टाकणार शेतकऱ्याचा पात्र धन्यवाद